शिवराय शेतकरी मित्रांनो मित्रांनो येणाऱ्या ईदसाठी एकदम कमी बजेटमध्ये आणि एकदम दर्जेदार बोकड ज्यांना कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी आपल्या शौर्य गोट फार्मवर तयार झालेले दहा बोकड ईदसाठी उपलब्ध आहेत आणि त्यांनी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा, जेणेकरून तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुकिंग होईल. मित्रांनो, किमतीचा विचार नका करू. एकवीस हजार पाचशे म्हणजे ही काय आपली आपली फायनल किंमत नाही. किमतीमध्ये नक्कीच मानसन्मान करू, किमतीमध्ये थोडाफार बदल आपण नक्कीच करू. ज्यांना कोणाला खरंच आवश्यकता असेल किंवा पाहिजे असेल आणि प्रत्येकाला वाटत असेल की आपली बजेटमध्ये ईद साजरी झाली पाहिजे, त्यांच्यासाठी खास ही आपली ऑफर आहे मित्रांनो. एकवीस हजार पाचशे काही जास्त किंमत नाही, त्याच्यापेक्षाही आपण उतरू शकू, कारण ह्यावेळेस आपल्याला एकदम टॉप क्वालिटीचा माल आणि एकदम कमी किमतीमध्ये द्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, आपले हे दहा बोकड आहेत. हे बोकड ईदसाठी आपण सांभाळलेले होते आपल्या फार्मवर. टॉप क्वालिटीचे बोकड आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील आणि एकदम बजेटमध्ये मित्रांनो एकवीस हजार पाचशे ही त्यांची किंमत ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी संपर्क त्वरित साधावा, कारण बोकडांची डिमांड खूप जास्त वाढलेली आहे. ह्या बोकडांमध्ये सहा बोकड आहेत मित्रांनो. ते सोजत जातीचे आहेत, ते पंचेचाळीस पन्नास ह्या वजनामध्ये आहेत. एक मोठा शिरोही जातीचा ब्रेडर आहे, तो जो जो नव्वद पंच्याण्णव किलोचा आहे. त्याचसोबत कोटा जातीचे दोन बोकड आहेत, ते पंचेचाळीस किलोचे आहेत. एक मक्कीचिना आहे, तो आहे पंचेचाळीस किलोचा. तर टोटल असे दहा बोकड आहेत मित्रांनो. मित्रांनो, बोकडांविषयी सांगायचं झालं तर यांनी सगळ्यात जास्त नैसर्गिक पद्धतीने यांचं संगोपन झालेलं होतं. जास्तीत जास्त बारा प्रकारचा झाडपाला त्यांनी खाल्लेला आहे आणि सोबतच हिरवा चारा, सुका चारा ह्या गोष्टीसुद्धा त्यांनी खाल्लेल्या आहेत. दाण्यांमध्ये आपण फक्त या बोकडांना मक्का दिलेला आहे, कारण आपले बोकड हे नैसर्गिक पद्धतीने जतन झालेले आहे आपल्या फार्मवर. तर यांच्याकडनं भेटणारी चव ही एकदम नैसर्गिक आणि एकदम उत्कृष्ट असणार आहे मित्रांनो. तुम्ही एकदा बोकड घेऊन जावा, वर्षानुवर्ष आपलं नाव काढाल.